नमस्कार मंडळी, तर हा पार्ट 2 आहे. तर पार्ट 1मध्ये आम्ही मंदिराचे दर्शन वगैरे केलं, हा शेअर केलं होतं. तर आता आम्ही चाललो गार्डनकडे. तर या मंदिरामध्ये खूप छान असा गार्डन आहे आणि गार्डनमध्ये एक खूप छान महादेवांची मूर्ती स्थापना केलेली आहे. तर आम्ही आता महादेवांचे दर्शन करायला चाललो आम्ही. आणि मंदिराजवळच विठ्ठल आणि मारुतीची मंदिर पण होती. तर आम्ही पार्ट 1मध्ये त्या मंदिराचे दर्शन वगैरे केलं आम्ही. या मंदिरामध्ये एक अन्नछत्रम आहे. या ठिकाणी दररोज सकाळी 11 ते 2 आणि संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत महाप्रसाद दिला जातो. तर आम्ही चाललो आता अन्नछत्रमाजवळ. तिथे पण एक देवाचे मंदिर आहे, तिथे पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं. अन्नछत्राजवळच सुंदर अशी महादेवाची मूर्ती गार्डनमध्ये स्थापना केलेली आहे. खूप सुंदर आहे महादेवाची मूर्ती. आम्ही दर्शन वगैरे केलं. चिकलू आणि आधी मस्त गार्डनमध्ये खेळत आहे. हा समोर दिसत आहे ना, हा आहे श्री शिवसिद्धरामेश्वर महाराजांची शिवयोगी समाधी आहे. इथे पण आम्ही महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतलं. असे म्हणतात की सिद्धेश्वर महाराज हे भगवान शंकर व भगवान विष्णूचे रूप मानले जातात. मंदिरात दर्शनाला संध्याकाळी 5च्या नंतर जास्त पब्लिक येतात. तर आता 5 वाजत आहे संध्याकाळी, तर पाहू शकता तुम्ही आता दर्शनाला पब्लिक यायला सुरुवात झाली आहे. तर 5च्या नंतर खूप गर्दी असते. हा सोलापूरची सिद्धेश्वर मंदिर ही 12व्या शतकातील असून सिद्धेश्वर महाराजांनी घेतलेल्या शिवयोगी समाधीनंतर 1189 साली ही मंदिर बांधण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण मंदिर तलावाच्या सेंटरमध्ये बांधलेली आहे मध्यवर्ती. तर खूप सुंदर हा तलाव आहे पूर्ण मंदिराच्या भोवती आणि हा सुंदर अशी मंदिर आहे, भव्य मंदिर. तर आमचं दर्शन वगैरे पूर्ण झालं आहे. आता हा मंदिराचं बाहेरचं सुंदर असा परिसर आहे. तर आपण इथे छान 1-2 तास निवांत बसू शकतो. तर आम्ही इथे 1 तास थांबलो आम्ही. आणि आमचा अजून एक प्लॅन होता, आम्हाला अक्कलकोटला पण जायचं होतं दर्शनाला, पण तो प्लॅन आम्ही कॅन्सल केला. म्हणजे सकाळपासून आमचं जर्नी चालू आहे. आम्ही दिवसभर उन्हातच फिरलो, देवदर्शन वगैरे केलो. आम्ही सगळे खूप थकलो होतो, म्हणून आम्ही अक्कलकोटचं प्लॅन कॅन्सल केला. तो सोलापूरचं दर्शन वगैरे करून आम्ही तुळजापूरला गेलो.
सोलापुरात 12व्या शतकात दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली होती, तेव्हा सिद्धेश्वर महाराजांनी या तलावाची निर्मिती केली आणि या तलावाचे पाणी कधीही आटत नाही असेही म्हणतात. तर पाहू शकता तुम्ही, खूप छान असा तलाव आहे. तर आम्ही मस्त सगळ्यांनी इथे गप्पा गोष्टी चालू होती आमची मंदिरामध्ये.
चिकन पकड, गच पकड.
आलो आम्ही तुळजापूरला. तर हा आहे तुळजापूर, आमच्या कुलदेवीच्या दर्शनाला.
शिवसमर्थ काय दसरा आहे.
आज देख.
इंडिकेटर घालायला देखा हे मंदिर तो इशारो तो थोडा अधिकार होतो.
ओडी पर्वत अधिकार आहे जसे वर कायच.
सोलापूरचे दर्शन वगैरे करून आम्ही आलो आता तुळजापूरला. चला मंडळी, मी व्लॉगला इथेच एंड करत आहे. लवकरच मी तुम्हाला तुळजापूरचे पण व्लॉग शेअर करेन. तर आवडला व्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you friends.